वास्को द गामाने भारतात जाण्याचा रस्ता शोधून काढला त्याचीच ही गोष्ट आहे. पोर्तुगालमध्ये राहणाऱ्या वास्को द गामाला जहाजातून प्रवास करायला खूप आवडायचं. वादळ, वारा, पाऊस, लाटा कशालाच तो घाबरायचा नाही. एकदा पोर्तुगालच्या राजाने वास्कोला बोलावलं आणि सांगितलं,
तुला एक महत्वाचं काम करायचं आहे. तुला भारत नावाचा एक देश शोधून काढायचा आहे. या भारतात मसाल्यांचे पदार्थ पिकतात. समुद्रातून भारताकडे जाण्याचा रस्ता सापडला की मिरी, लवंग, दालचिनी, वेलदोडे असे एक से एक मसाल्यांचे पदार्थ आपल्याला मिळतील. जा जा, शोधून काढ, शोधून काढ तो मसाल्यांचा देश.
मग काय मित्रांनो, 8 जुलै 1497ला म्हणजेच 1497, म्हणजे खूप पूर्वी हा मित्रांनो, वास्को द गामा निघाला भारत शोधायला. बरोबर 4 जहाजं, 170 लोक, पिण्याच्या पाण्याचे ड्रम आणि खाऊ घेऊन मोठ्या मोठ्या लाटा पार करत गामा पुढे जात होता. 3 महिने झाले तरीही कुठेच जमीन दिसत नव्हती. जहाजावरची माणसं पार थकून गेली होती. आणि मग 13 आठवड्यांनी त्यांना जमिनीचा एक तुकडा दिसला. गामा म्हणाला,
बहुतेक बहुतेक हाच आहे भारत.
मित्रांनो, गामा त्या बंदरावर उतरला. तिथे एक माणूस त्याला भेटला. तो म्हणाला, झामिना मिना, झामिना मिना, welcome to Africa. कळलं का तुम्हाला मित्रांनो, तो चुकून भारतात पोहोचायच्या ऐवजी आफ्रिकेत पोचला होता.
अरे, हा तर आफ्रिका देश आहे, हा भारत नाही.
सगळेजण उदास झाले. पण गामानी हार मानली नाही. गामा जहाज घेऊन परत निघाला. पुढचा प्रवास खूपच खडतर होता हा.
कॅप्टन, वादळ खूप भयंकर आहे. आपण इथून परत जाऊया.
नो.
कॅप्टन, आपला खाऊ आणि पाणी संपत आलंय. आपण परत जाऊया.
No no.
Captain, आता एक वर्ष व्हायला आलं. आपली किती माणसं या प्रवासात मेली तरी भारत काही सापडला नाही. नो, काहीही झालं तरी मी भारतात जाण्याचा रस्ता शोधूनच काढणार.
मित्रांनो, शेवटी 20 मे 1498 या दिवशी गामाला दुर्बिणीतून एक बंदर दिसलं.
हुर्रे! हाच तो मसाल्यांचा प्रसिद्ध देश भारत, इंडिया.
मित्रांनो, शेवटी गामाने युरोपातून भारतात जायचा रस्ता शोधून काढलाच. हा वास्को the gamma पोर्तुगीजमधून भारतात कुठल्या रस्त्याने आला ते दाखवणारा एक नकाशा सुद्धा अंकात आहे. तो नक्की बघा. तोपर्यंत बाय बाय.